नारेगावातील बलूच गल्लीत गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली आहे. चौसष्ट किलो गांजासह चार चाकी आणि मोबाईल असा सुमारे एकवीस लाख एकोणवीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून जप्त केला आहे. या प्रकरणी एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नारेगावातील बलूच गल्लीत गांजा विक्री करण्यासाठी येणाऱ्या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी पंधरा लाख पंच्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयांचा अंदाजे चौसष्ट किलो गांजासह एक चारचाकी मोबाईल असा सुमारे एकवीस लाख एकोणावीस हजार पाचशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महालपिंपरी ते चिकलठाणा रोडवर एका पिकअपमधून गांजाची तस्करी केली असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलिसांना खबऱ्यामार्फत मिळाली. पोलिसांनी सापळा रचून विजय गायकवाड आणि करण जाधव या आरोपींना अटक केली. पिकअपमध्ये सात पोत्यांमधून सुमारे पंधरा लाख पंच्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयांचा गांजा आणण्यात येत होता. त्यासह आरोपींचे दोन मोबाईल आणि पिकअप असा सुमारे एकवीस लाख एकोणावीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.